निवडणुकीनंतर नितीश मुख्यमंत्री होणार नाही, त्यामुळे मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर कोणतीही स्पष्टता नाही. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार आहे याबद्दल आम्ही नेहमीच स्पष्ट होतो. आमच्याकडे रोजगारासाठी योजना आहे, आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी योजना आहे, आमच्याकडे मजुरांसाठी योजना आहे, आमच्याकडे महिलांसाठी योजना आहे. त्यांनी रोजगार निर्माण केला आहे का? नाही. त्यांनी जे केले आहे ते म्हणजे त्यांनी निवडणुकीच्या 2-3 आठवडे किंवा 4 आठवड्यांपूर्वी 10,000 रुपये हस्तांतरित केले आहेत. काँग्रेसकडून एक उपमुख्यमंत्री असतील. दलित आणि मुस्लिम दोन्ही समाजांचे प्रतिनिधित्व निश्चितपणे असेल. महिलांनी मोठ्या प्रमाणावर नितीश यांच्यामुळे मतदान केले आहे आणि मला वाटते की ही निवडणूक महिला जिथे जातील तिथेच जाईल. आघाडीला एकत्र ठेवण्यात काँग्रेसने खूप सकारात्मक भूमिका बजावली. तरुण वर्ग विशेषतः सध्याच्या परिस्थितीवर नाराज आहे आणि ते स्पष्टवक्ते आहेत, ते आक्रमक आहेत, त्यांना बदल हवा आहे.
बरं, आमच्यासाठी वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही एक धावपळीची निवडणूक आहे, पण एक अत्यंत महत्त्वपूर्ण निवडणूक आहे, या अर्थाने की निकालाचा मोठा परिणाम होईल. मुख्यमंत्र्यांची घोषणा करायला इतका वेळ का लागला? काँग्रेस संकोच करत होती का?
त्यामुळे आम्ही इतका वेळ घेतला असे नाही. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबद्दल आम्ही नेहमीच स्पष्ट होतो. पहिल्या इंडिया आगरबंधनच्या औपचारिक बैठकीत वेळ साधारणपणे एप्रिलच्या मध्यात ठरवण्यात आली होती. तो एप्रिलच्या मध्याच्या आसपासचा काळ होता. म्हणून असे ठरवण्यात आले की एकदा जागा वाटप आणि जाहीरनामा मोठ्या प्रमाणात निश्चित झाल्यावर आम्ही मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याची घोषणा करू आणि एकदा ते निश्चित झाल्यावर आम्ही त्याची घोषणा केली. खरं तर आम्हाला वाटतं की आम्ही अगदी वेळेवर आहोत. मला वाटतं की आपल्याकडे निवडणुकीसाठी साधारण 2-3 आठवडे शिल्लक आहे आणि आम्हाला फक्त हा मुद्दा स्पष्ट करायचा आहे की आमच्याकडे बिहारसाठी एक रोडमॅप, बिहारसाठी एक अजेंडा आणि तो रोडमॅप किंवा विजन किंवा अजेंडा राबवणारी टीम हे दोन्ही आहे. आणि आम्हाला ही घोषणा अशा वेळी करायची होती जेव्हा हे स्पष्ट होते की दुसऱ्या बाजूला स्पष्टता नव्हती. त्यांच्याकडे त्यांच्या चेहऱ्याबद्दल स्पष्टता नाही. अमित शहा म्हणतात की नितीश निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री असतील. त्यानंतर आम्ही बघू. आम्ही बघू हे खूप गर्भितार्थ असलेले शब्द आहेत आणि त्याचा अर्थ काय आहे हे सर्वांना समजते. थोडक्यात याचा अर्थ असा की निवडणुकीनंतर नितीश मुख्यमंत्री नसतील, त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. दुसरा मुद्दा जो आम्हाला मांडायचा होता आणि ही अशी गोष्ट आहे ज्यावर आम्ही जोर देऊ इच्छितो, तो हा की आमच्याकडे बिहारमधील प्रमुख क्षेत्रांसाठी, प्रमुख घटकांसाठी एक विशिष्ट अजेंडा किंवा योजना आहे. आमच्याकडे शिक्षणासाठी एक योजना आहे. आमच्याकडे आरोग्यासाठी एक योजना आहे. आमच्याकडे रोजगारासाठी एक योजना आहे.
आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी एक योजना आहे. आमच्याकडे मजुरांसाठी एक योजना आहे. आमच्याकडे महिलांसाठी योजना आहे इत्यादी. दुसरीकडे पाहिल्यास ते बहुतेकदा जंगल राजबद्दलच बोलतात. आता जो कोणी गेली 11 वर्ष केंद्र आणि बिहार दोन्ही ठिकाणी सत्तेत आहे, त्यांनी या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये बिहारच्या लोकांसाठी काय केले आहे यावर बोलायला हवे. शिक्षण सुधारण्यासाठी त्यांनी काय केले आहे? जवळजवळ काहीच नाही. त्यांची आरोग्य सेवा प्रणाली सुधारण्यासाठी त्यांनी काय केले आहे? जवळजवळ काहीच नाही. त्यांनी रोजगार निर्माण केला आहे का? नाही. गुन्हेगारीला आळा बसला आहे का? अजिबात नाही. भ्रष्टाचाराला लगाम घातला आहे का? ते खूपच जास्त आहे, लग्नाला भिडलं आहे. आणि जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा DG काय म्हणतात? ते म्हणतात की हे कदाचित यामुळे आहे कारण शेतकऱ्यांकडे करायला काही काम नाही. तर भाजप आणि जदयूच्या या युतीनं त्यांनी केलेल्या कामाच्या आधारावर, त्यांच्या रिपोर्ट कार्डवर, त्यांच्या कामगिरीवर मतं मागायला हवीत. आपल्याला त्यापैकी काहीही पाहायला मिळत नाही. आपल्याला त्यापैकी काहीही ऐकायला मिळत नाही. तर हाच तो विरोधाभास आहे जो आम्हाला समोर आणायचा होता.
तुम्ही कदाचित, तुम्हाला माहिती आहे, आश्वासनं देण्यात खूप चांगले असाल, पण आत्ता आम्ही खूप निवडणुका पाहिल्या आहेत. हे सगळं येऊन या गोष्टीवर थांबतं की पैसे कोण देत आहे. आणि इथे मला वाटतं nitish kumar यांनी आत्तापर्यंत 1 कोटी 50 लाखाहून अधिक महिलांना, आणि तेही पहिल्यांदाच, 10,000 रुपये हस्तांतरित करून सगळ्यांना मात दिली. तुम्हाला वाटत नाही का की हा गेम चेंजर ठरेल? आणि कारण आजकाल तर सोपं आहे, तुम्ही आम्हाला नोट द्या, आम्ही तुम्हाला वोट देऊ.
तुम्ही कोणालाही पैसे दिले तर लोक प्रभावित होतात. त्यामुळे जर तुम्ही लोकांना पैसे दिले तर त्यांच्यावर परिणाम होईल, यात काही शंका नाही. पण आम्ही हे देखील निदर्शनास आणू इच्छितो की या विशिष्ट प्रकरणात महिलांसाठी आमची जी पेशकश आहे ती आम्ही सरकार स्थापन केल्यावर लगेचच दर महिन्याला दिली जाईल. त्यांनी जे केलं आहे ते म्हणजे निवडणुकीच्या सुमारे 2, 3 किंवा 4 आठवड्यांपूर्वी त्यांनी 10,000 रुपये हस्तांतरित केले आहेत. ते हे 4 वर्षांपूर्वी करू शकले असते. त्यांनी ते का केले नाही? तर आम्ही त्यांना काय देणार आहोत यावर आमच्याकडे एक प्रतिवाद आणि एक वैध युक्तिवाद आहे आणि आम्ही तो महिलांपर्यंत खूप आक्रमकपणे घेऊन जाण्याची योजना आखत आहोत. आणि हे केवळ प्रत्येक महिलेला दरमहा 2500 रुपये देण्याचे एक आश्वासन नाही, पण जरूरतमंद महिला. आम्ही हे सुद्धा सांगत आहोत की जे भूमिहीन आहेत त्यांना जमीन मिळेल आणि त्या जमिनीचे हक्क महिलेकडे असतील. ज्या महिलांना रोजगार, स्वयंरोजगार सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी आम्ही 2 लाख रुपयांचे अनुदानही घेऊन येत आहोत. आमच्याकडे अशी एक योजना देखील आहे ज्यामध्ये आम्हाला त्यांना मिळणाऱ्या आरोग्य संरक्षणात सुधारणा करण्यासाठी त्यांच्यासोबत काम करायचे आहे. तर आम्हाला राजस्थानमध्ये असलेले आरोग्य विम्याचे चिरंजीवी मॉडेल बिहारमध्ये आणायचे आहे.
तर तुम्ही जर संपूर्ण महिला वर्गाकडे पाहिले तर हे फक्त निवडणुकीपूर्वी एक किंवा दोन वेळा थेट रोख हस्तांतरण नाही, तर हे एक समग्र पॅकेज आहे ज्यामध्ये रोजगार, उत्पन्नाची हमी, आरोग्य इत्यादींचा समावेश आहे. आणि आम्हाला आशा आहे की महिला मतांसाठी प्रभावीपणे दिल्या जाणाऱ्या रोख रकमेच्या पलीकडे पाहतील आणि अधिक अर्थपूर्ण, अधिक सुसंगत, अधिक दीर्घकालीन अशा गोष्टी ओळखतील ज्या त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना अधिक समग्रपणे मदत करतील.
तर तेजस्वी यादव म्हणाले आहेत की एक दुसरे उपमुख्यमंत्री असतील. समजा पक्ष, तुमची आघाडी सत्तेत आली तर ते ते काँग्रेसचे असतील का? ते कन्हैया कुमार असतील का? बिहारमध्ये काँग्रेसचा चेहरा कोण आहे? की भाजपप्रमाणे इथेही खरा चेहरा नाही आहे?
तर काँग्रेसकडून एक उपमुख्यमंत्री असतील. ते कोण असतील हे आम्ही निवडणुकांनंतर सरकार स्थापन झाल्यावर ठरवू. पण आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं हे आहे की आम्ही ही निवडणूक जिंकू आणि ती आमच्या अजेंड्यावर लोकांचा विश्वास मिळवून जिंकू. मला वाटतं की सर, ते शेवटी एक टीम आणि एक रोडमॅप एकत्र येऊन अधिक चांगल्या प्रकारे काम करतात आणि तेच आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि मला वाटतं की तेच दुसरी बाजू करू शकलेली नाही.
काय होतं? त्यांच्या प्रश्नालाच धरून विचारतो. उपमुख्यमंत्र्यांची घोषणा कोणत्या तर्काने आणि प्रक्रियेने करण्यात आली? हे सगळ्यांसाठी थोडं आश्चर्याचं होतं.
तर सर्वसाधारणपणे ही स्पष्टता होती की आमचे एकापेक्षा जास्त मुख्यमंत्री असतील. आमचे किमान 3 ते 4 असतील. ते कोण असतील, कसे असतील हा चर्चेचा विषय होता आणि असं ठरलं की आम्ही एका व्यक्तीची घोषणा करू, पण इतरांसाठी ते कोण असतील याचा निर्णय आम्ही नंतर घेऊ जेव्हा.
ही त्याच्या अटींपैकी एक होती का?
त्यांना त्या अटी होत्या, पण ती गोष्ट आमच्यासाठी नवीन नव्हती आणि त्यामुळे तो एक संयुक्त निर्णय होता आणि तो काही घाईगडबडीत घेतलेला निर्णय नव्हता. जे चित्र दाखवले जात आहे त्याच्या हे अगदी विरुद्ध आहे. मुख्यमंत्र्यांबद्दलचा निर्णय, त्याची वेळ इत्यादी कमी अधिक प्रमाणात आमच्या योजनेनुसारच होता आणि त्यात कोणतीही अचानक किंवा अविचारी प्रतिक्रिया नव्हती आणि संबंधित कोणतीही घाबरून दिलेली प्रतिक्रिया नव्हती. ही एक गोष्ट आहे जी मला स्पष्ट करायची आहे, कारण असा एक समज दिसतोय की आम्ही ते क्षणात किंवा अचानक ठरवून केलं किंवा आम्ही ते इकडून किंवा तिकडून आलेल्या दबावामुळे केलं. खरं तर नाही, हे सत्यापासून खूप दूर आहे.
पण अल्पसंख्याक समाजांकडून तुम्हाला माहिती आहे खूप प्रतिक्रिया येत आहेत, विशेषतः मुस्लिम समाजाकडून तसेच दलितांकडूनही.
आणि असं दिसतंय की त्यांची खरोखरच निराशा झाली आहे. तुम्ही यावर काय उपाययोजना करणार आहात?
त्यामुळे त्यांची अजिबात निराशा व्हायला नको. हे अगदी स्पष्ट आहे की ते त्या समाजांना प्रतिनिधित्व मिळेल आणि आम्ही त्याबद्दल अगदी स्पष्ट आहोत. ते नाही. ते कोण असेल हेच ठरलेले नाही. आमच्या असलेल्या रचनेत दलित आणि मुस्लिम दोन्ही समाजांकडून आणि प्रगत जातींकडून निश्चितपणे प्रतिनिधित्व असेल. तर अस्पष्ट हे आहे की ती विशिष्ट व्यक्ती कोण असेल, पण आमच्या मनात याबद्दल काहीही शंका नाही की ते असतील.
तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही जसं EBC समाजातून मुकेश साहनी यांचं नाव जाहीर केलं आहे, त्या उलट मुस्लिम समाज, दलित समाज तसेच सवर्ण जातींमधून एक उपमुख्यमंत्री असेल, पण त्यांचं नाव अजून निश्चित झालेलं नाही.
निश्चितपणे आम्ही याचबद्दल बोलत आलो आहोत आणि निश्चितपणे याच मार्गाने आम्हाला पुढे जायचं आहे.
माझा प्रश्न प्रशांत किशोर यांच्यासारख्या एखाद्याच्या सोशल मीडिया प्रेझेन्सबद्दल आहे. त्यांचा सोशल मीडियावर खूप मोठा प्रेझेन्स आहे. त्यांच्याकडे जवळपास प्रत्येक जिल्ह्यात पगारावर इन्फ्लुएन्सर्स आहेत आणि ते फक्त तो संदेश किंवा जो काही संदेश प्रशांत किशोर यांना पोचवायचा आहे तो पसरवत आहे. जर तुम्हाला तरुण लोकांना आकर्षित करायचं असेल, तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे तरुण नेते आहेत, कसं काय आहेत, तुमचा रोडमॅप काय आहे, तुम्ही ते कसं करणार आहात? कारण ते असं दिसतंय की सध्या त्या त्या क्षेत्रात प्रशांत किशोर खूप पुढे आहेत.
सोशल मीडिया मोहीम ही अशी गोष्ट आहे ज्याचं आम्ही खूप पूर्वीपासून नियोजन करत आहोत आणि तपशील ठरवत आहोत. बिहारमधील आमचा दृष्टिकोन, मी विशेषतः बिहारमधील काँग्रेसच्या सोशल मीडिया दृष्टिकोनाबद्दल बोलू शकतो, तो असा आहे की आम्ही यावेळी आमचा सोशल मीडिया आणि डिजिटल आउटरीच अधिक कस्टमाइज करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे ते कदाचित वर तितकं दिसणार नाही वरवर पाहता, पण उदाहरणार्थ जर प्रणॉय 60 वर्षाचा माणूस आहे जो एक व्यावसायिक आहे, ज्याच्या काही आवडी निवडी आणि गरजा आहेत, तर आम्ही आमचं कस्टमाइज करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यापर्यंतची पोहोच, त्याला जे हवं आहे त्यानुसार बनवणं आणि त्याचप्रमाणे इतरांसोबतही. तर सोशल मीडियाबद्दल हा आमचा दृष्टिकोन राहिला आहे.
60 वर्षाचा. मी तितका म्हातारा नाही आहे, तुम्हाला माहीत आहे.
हो, तर मला फक्त एक अंदाजे आकडा घ्यायचा होता.
तुमची मला वाटतं सर्वात मोठी कमजोरी महिलांची मतं आहे आणि बिहारमध्ये विविध कारणांमुळे पुरुषांपेक्षा महिलांच्या मतदानाची टक्केवारी खूप जास्त आहे. आणि मग ते त्यावर 10,000 रुपये ठेवतात आणि ते हातात मिळणारे रोख पैसे आहेत. ते तुमचं सर्वात मोठं आव्हान आहे, नाही का? महिलांची मतं दोघांमध्ये किमान समान मिळवणं.
ते नक्कीच एक आव्हान आहे, यात काही शंका नाही, विशेषतः रोख हस्तांतरणामुळे. आणि ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा बिहारमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणावर नितीश यांच्यामुळे मतदान केलं आहे. जिथे नितीश असायचे, महिला त्या आघाडीला जास्त मतदान करायच्या. आणि ही अशी गोष्ट आहे ज्याबद्दल आम्ही खूप जागरूक आहोत आणि आमच्याकडे जो वेळ उरला आहे त्यात आम्ही शक्य तितके कठोर आणि हुशारीने काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण तुम्ही अगदी बरोबर आहात, ही एक धोरणात्मक प्राथमिकता आहे. मला वाटतं की ही निवडणूक तिथेच जाईल जिथे महिला जातील.
कृष्णा, असा एक सर्वसाधारण समज आहे की भाजप वक्ता
पण भाजपच्या विपरीत तुम्हाला वाटत नाही का की तुमची काँग्रेस मित्रपक्षांसाठी अजूनही एक डोकेदुखी आहे?
मला माहीत नाही. मला वाटतं याचं योग्य उत्तर nitish kumar अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकतील की भाजप त्यांच्या मित्रपक्षांसाठी किती डोकेदुखी आहे. माझा अंदाज आहे की तुम्हाला खरं तर उत्तर अगदी उलट मिळेल. आम्ही कदाचित अधिक सक्रिय आहोत. खरं तर जर तुम्ही यावेळी मित्रपक्षांशी बोलाल तर तुम्हाला दिसेल की अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आघाडीला एकत्र ठेवण्यात काँग्रेसने खूप सकारात्मक भूमिका बजावली. जागा वाटपात आमचे मतभेद झाले होते, जे प्रत्येक राज्यात, प्रत्येक निवडणुकीत, प्रत्येक आघाडीसोबत होते. ते महागठबंधन किंवा काँग्रेससाठी काही नवीन किंवा अद्वितीय नाही. पण जर तुम्ही जाणकार लोकांशी बोलाल तर तुम्हाला आढळेल की विशेषतः बिहारमध्ये काँग्रेस नक्कीच आघाडीला एकत्र ठेवणारा एक दुवा होती. आणि मला वाटत नाही की नितीश जर ते स्वतःला स्पष्टपणे व्यक्त करू शकले तर भाजपबद्दल तेच म्हणतील.
शेवटी फक्त तुमचा युवक काँग्रेस इत्यादींसोबत काम करण्याचा तरुणांसोबतचा एक इतिहास आहे. बिहारमधील तरुणांना लक्ष्य करण्याची ही एक प्रमुख रणनीती आहे का? आणि ते कशाला कशाला प्रतिसाद देतात?
तर अगदी बरोबर. मला वाटतं की भारत हा एक असा देश आहे जिथे लोकसंख्या खूप तरुण आहे आणि मग ते बिहार असो किंवा इतर कोणतेही राज्य, आपण तरुणांकडे आणि त्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष करून निवडणुका जिंकू शकत नाही. बिहारमध्ये आम्हाला असं आढळतं की तरुण सध्याच्या परिस्थितीवर विशेषतः नाखुश आहेत आणि ते स्पष्टवक्ते आहेत, ते आक्रमक आहेत, त्यांना बदल हवा आहे. आणि मला वाटतं की आम्ही तेच करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही एक असा रोडमॅप मांडण्याचा प्रयत्न केला आहे जो आम्हाला मोठ्या प्रमाणात व्यवहार्य वाटतो आणि त्याचवेळी त्यांना ताज्या तरुण चेहऱ्यांचा एक तरुण संघ देण्याचा प्रयत्न केला आहे, जो तरुणांना हवा असलेला अजेंडा घेऊन काम करू शकेल आणि अशा लोकांसोबत, अशा चेहऱ्यांसोबत काम करू शकेल यांच्याशी ते अधिक चांगल्या प्रकारे जुळवून घेऊ शकतील.
खरोखरच आपले खूप खूप आभार. हे खूपच रंजक आहे. धन्यवाद.